दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, जयाद्री महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या विशेष भागात आपण पाहणार आहोत जेजुरीच्या नगरीचा कारभारी कोण होणार. खरं म्हणजे यातली फार मोठी गंमत आहे. जेजुरी एक मोठं तीर्थक्षेत्र आहे. धार्मिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि विविधतेने नटलेल्या या जेजुरीचा कारभारी होणं एवढं सोपं देखील नाहीये. परंतु आजच्या या सगळ्या राजकीय आणि धामधुमीमध्ये सध्याच्या देशात आणि महाराष्ट्रात चाललेल्या परिस्थितीमध्ये आपला चेहरा उजळ करून समाजाला आपण काय देणार अशी भूमिका घेणारे फारच बोटावर मोजणारे इतकं असतात. असाच जेजुरीच्या एक संपन्न नगरीतला हरहुन्नरी सामाजिक छत्रपतींच्या विचारांचा, महात्मा फुल्यांच्या विचारांचा सामाजिक वारसा घेऊन विचारानं सामाजिक क्रांती करणारा असा एक तरुण की ज्यानं केवळ करून दाखवलंय आणि आता पुढे काय करायचं या विचारांची थैली घेऊन समाजामध्ये आता काय द्यायचं एक चांगलं गुपित घेऊन आता जेजुरीचा चेहरामोहरा कसा बदलणार याचं दाखव. शेतकरी कुटुंबात जन्मलेले परंतु समाजाला नेहमीच काहीतरी देत आलेले, करोना काळात सुद्धा प्रत्येकाच्या घरात जाऊन मदत देणारे माजी मार्तंड देवस्थानचे आजचे विश्वस्त आणि विचारवंत श्री संदीप अप्पा जगताप यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. खरंच जेजुरीच्या विकासासाठी काय होणार हे गुपित आपण त्यांच्याकडे जाणूया. अप्पा नमस्कार. खरं पाहिलं तर तुम्ही आता बघतात की देशाची, महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे. राजकीय ताळतंत्र हे सगळं बदलत चाललेलं आहे, तंत्रज्ञान बदलत चाललेलं आहे, परंतु तुमच्या डोक्यामध्ये माझं आपलं गाव, आपल्या गावचा विकास ही फार सुंदर विचारसरणी. याबाबत तुम्ही मार्तंड देवस्थानावर काम करताना देखील अनेक विकासांच्या कामांना गती दिलेली आहे. त्याचे खास उदाहरण म्हणजे देवी अहिल्याचा एक सर्वोत्तम प्रतिमा जी प्रेरणा देते ती प्रतिमा तुम्ही गडावर उभी केली आणि समाजामध्ये एक चांगला संदेश दिला. एकता, विविधता या सौंदर्याने तुम्हाला जेजुरी बनवायची ही स्वप्न आजही तुम्ही उराशी बाळगून आहात. परंतु आजच्या या सगळ्या धामधुमीच्या युगात जेजुरीच्या निवडणुकीमधून तुम्ही आपली भविष्यातली जेजुरी कशी घडवणार या निवडणुकीच्या माध्यमातून, याबद्दल मला तुमच्याशी चर्चा करायची.
खरं पाहिलं तर तुम्ही अतिशय चांगले प्रश्न विचारले. खरं पाहिलं तर राजकारण हा माझा पिंड नाहीये. राजकारण मी 100% समाजकारण करणारा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. घरामध्ये वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. गेले 13-14 वर्ष अविरतपणे जेजुरीच्या शहराचा विकास व्हावा, जेजुरीच्या समस्या सुटाव्यात, त्यामुळे सत्ताधारी असतील, प्रशासन असेल, याच्यात वेळोवेळी आंदोलन करून त्या प्रश्नाला आपण उत्तर मिळवून दिलेलं आहे. योगायोगाने मल्हारी मार्तंडाच्या कृपेने त्या ठिकाणी श्री मार्तंड देवसंस्थांच्या विश्वस्त पदाची आम्हाला संधी मिळाली आणि संपूर्ण आमचे गावकरी ज्ञात आहेत. मी सांगण्यापेक्षा मी करून दाखवणारा कार्यकर्ता आहे आणि ऑलरेडी मी ते करून दाखवले हे आपल्या जेजुरीकरांना माहीत आहे. मुद्दा म्हणून हे तळमळ का वाटली की जर आपल्या लोकांचे प्रश्न वर्षानुवर्ष तसेच प्रलंबित आहे, अनेक वर्ष सत्ता उपभोगून पैसा असून सत्ता घेतली, पैसा सत्तेतून पुन्हा पैसा खराब कमवतात आणि परत सत्तेसाठी ब्लेम करतात, तर हे होत राहत. समस्या मूळ गावकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या तशाच राहतात. मग ठरवलं, एक मनाला विचार आला की आपण विश्वस्त असताना जे काम केलं ते काम आपल्या मनाला आवडलं, देवाच्या दयेने संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं केलं, तर आपल्या हातात त्या सिस्टममध्ये गेलो, आपल्या हातात जर पद असेल, आपल्या हातात सत्ता असेल, तर सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी कामगारांचे, महिलांचे, तरुणांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण सोडू शकतो. कारण त्यांचा मी खऱ्या अर्थानं समाजात प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती आहे, म्हणून मी हे पाऊल उचललंय आणि निश्चितच माझे गावकरी माझ्याबरोबर निश्चितच विश्वासाने उभे राहतील, हाही विश्वास माझ्याजवळ आहे.
निश्चित तुमचा विश्वास त्यांच्याबद्दल आहे, परंतु आजच्या जेजुरीची संकल्पना, आजच्या जेजुरीचे विकासाचे प्रश्न तसे पाहिले तर फार गंभीर आहेत. गेल्या माझ्या मते एक 73 वर्षाचा काय जो इतिहास आहे, इतिहासामध्ये एक अगदी कौलाची जेजुरी ती आता फार RCC पर्यंत पोहोचलेली जेजुरी, परंतु तरी देखील आजच्या युगामध्ये किंवा आजच्या कारकिर्दीमध्ये अनेक रस्त्यांच्या, पाण्याच्या समस्या आहेत, त्याकडे तुम्ही कोणत्या नजरेतनं बघता?
मी माझा बघण्याचा दृष्टिकोन गावच्या दृष्टीने खूप चांगला, खूप वेगळा आहे. कारण आपलं गाव हे जेजुरी गाव महाराष्ट्रात आदर्श असं गाव आहे. 18 पगड जाती, 12 बलुतेदार, अनेक धर्माचे लोक या ठिकाणी अतिशय गुण्यागोविंदाने नांदतात. त्यामुळे जेजुरी खरंच आदर्शवत गाव आहे. जेजुरीतील नागरिक हे अतिशय गावचा अभिमान असणारे नागरिक आहेत. तुम्ही यापूर्वी उल्लेख केला, खऱ्या अर्थानं या ऐतिहासिक जेजुरीचे जडणघडण आणि खऱ्या अर्थानं शिल्पकार <clears throat> पुण्यश्लोक अहिल्यादेवी आहेत. ज्या अहिल्यादेवींचं स्मरण, त्या अहिल्यादेवींचा विचार आपल्याला तर तळागाळात पोहोचवायचा असेल, आई आई अहिल्यांना वाटलं पाहिजे की मी घडवलेलं गाव मला कसं दिसतंय, ही संकल्पना तत्कालीन आमचे विश्वस्त मंडळ आणि आमचे मार्गदर्शक शिवराजजी झगडे साहेब यांनी त्या ठिकाणी कल्पना मांडली की आपण अहिल्यादेवींचा पुतळा निर्माण करायला पाहिजे आणि त्यांच्या उपकारातून, त्यांच्या ऋणातून आपण ऋणमुक्त व्हायला पाहिजे. हा संकल्पना घेऊन त्या ठिकाणी आपण पाहताय भारतातीलच, महाराष्ट्रातील नव्हे, जिल्ह्यातील नव्हे, भारतातील सर्वोत्तम आणि सर्वात मोठा त्यांचा पूर्ण आकृती पुतळा जेजुरी गडाच्या मध्यभागी त्या ठिकाणी निर्माण केला. जणू काही आई अहिल्या आपले गाव पाहते, आपले लेकरं पाहते, ही संकल्पना साकार केली.
हे निश्चितच ती संकल्पना सुंदर आहे. मला हे देखील कळालं की तुम्ही भाविक आणि पर्यटकांचा पुढे जाऊन विचार करून त्या आपल्या विश्वस्तपदाच्या कारकिर्दीमध्ये हा जो सुंदर पेशवे तलाव आहे याला काही मला वाटतं कुठलंही संरक्षण अथवा कुठली गोष्ट इथं नव्हती, त्याचं सौंदर्य तुम्ही वाढवलं, म्हणून यातून तुम्हाला काम करण्याची अजून एक मोठी प्रेरणा मिळाली. परंतु आता जेजुरीच्या रस्त्यांची, गल्लींची, पाण्याची ज्या समस्या आहेत या बाबतीत भविष्यात तुम्हाला जाऊन वाटतं की त्या कशा पद्धतीच्या असाव्यात आणि तुम्ही कसे त्याची स्वप्न रंगवलेली आहेत?
खरी तर गंमत आपल्या जेजुरीत अशी आहे, जेजुरीची भौतिक परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती पाहता खूप काही करण्यासारखं आहे. तुम्ही प्रत्येक तलावाचा उल्लेख केला, रस्त्याचा उल्लेख केला, सर्वच जे जे समाजाशी निगडीत, नागरिकांशी निगडीत जे जे समस्या आहेत, जो जो विकास काम आहे ते निगडीत करत असताना तुम्हाला जे भौतिक तुमची भौगोलिक रचना आहे ती अतिशय सुंदर आहे जेजुरीची. त्यामुळं त्या ठिकाणी दुर्लक्षित केलं गेलं. मी बोललो पूर्वी की हे कशासाठी केलं, इतक्या वर्ष सत्ता दिली, ज्यांनी ज्यांनी काम केलं त्यांनी त्यांच्या पद्धतीने शक्य आहे तसं काम केलं, पण कॉन्क्रीट काम आजपर्यंत जेजुरीत झालं नाही. वाढतं नागरीकरण, शेजारीच
म्हणजे मागील काळामध्ये लाली पावडर लावून जे काम चाललं होतं, आता त्या गोष्टी बघितल्यावर तुम्हाला त्याचा संताप व्यक्त होतो.
जे जे विकास घडायचा होता तो विकास घडलेला नाही. जो विकास, जो कॉन्क्रीट प्रॉपर विकास जो घडायचा होता, पुढच्या 50 वर्षाचा नियोजन करून विकास घडायला हवा होता, तो घडलेला नाही. हाकेच्या अंतरावर जेजुरी औद्योगिक वसाहत आहे, लाखोंचे भाविकांचे रोज भाविक या ठिकाणी लोंढेचे लोंढे ओढ असते खंडेरायाच्या दर्शनाला येतात. वाढतं नागरीकरण आहे, त्या भाविकांना सुविधा पूर्णपणे मिळत नाहीत. नागरिकांना वीज, रस्ते, पाण्याच्या समस्येला त्यांना सामोरं जायला लागतंय. शेजारीच मल्हार सागर सारखं धरण आहे, ते धरण भर पावसाळ्यात चार चार वेळा भरेल एवढं परत रिटर्न वाहून जातं. त्या पाण्याचा उपयोग आम्हाला आजपर्यंत करता आला नाही. अशा अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत. ह्या समस्या सोडवण्यासारख्या आहेत. हे स्वप्न नाही, हे सत्यात उतरणार हे वास्तव आहे आणि हे करू शकतो.
तुम्ही म्हणता की माझा काही राजकीय वारसा नाहीये, परंतु आता राजकारणाशिवाय तर काहीच नाहीये. आता तुम्हाला सिस्टीम बदलायची आणि त्या सिस्टीम मध्ये तुम्हाला बसायचंय. या सिस्टीमच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारचा विकास साधणार?
मुळातच विकास, रस्ता, लाईट, रस्ता, वीज, पाणी हे स्वातंत्र्य काळापासून ज्या ज्या निवडणुका झाल्या, जेथे लोकशाहीचे उत्सव झाले, हे मुद्दे कायमस्वरूपी आलेत. पण खऱ्या अर्थानं फक्त विकासाचीच दिशा घेऊन एवढं टार्गेट न ठेवता माझ्या मनामध्ये जेजुरीमध्ये आता सध्या लोकशाहीचा उत्सव निर्माण, चौका चौकामध्ये बसतोय, गाव हॉटेलमध्ये चर्चा ऐकतोय, जिथं जाईल तिथं चर्चा चालल्यात की आम्हाला नगरसेवक व्हायचे, आमच्याकडे एवढे पैसे आहेत, लाखो रुपये घालू. मी असंच तो होतो यावेळेस की तुम्ही जर आता एवढे पैशांची 2 कोटी कोण बोलतोय, कोण 20 लाख बोलतोय, 25 लाख बोलतोय, तुम्ही पैशाच्या जीवावर जर निवडणूक जिंकायची असेल तर माझ्या गावाचं काय, माझ्या गावाच्या समस्येचं बोलणार कोण? आणि खऱ्या अर्थानं जे प्रस्थापित आहेत, माझ्या जेजुरीमध्ये शेकडो युवक आहेत की त्यांच्या डोक्यामध्ये विजन आहे, ते खऱ्या अर्थानं विकास करू शकतात. पण निवडणुकीला उभे राहायच्या अगोदरच पैशाची भीती दाखवून त्यांना मागे ढकलण्याचं काम केलं जातंय. हाही रागा माझ्या मनामध्ये आहे.
म्हणजे आतापर्यंत जेजुरीची निवडणूक ही केवळ अर्थकारणावर चालत होती असं म्हणायला काही आता तसं न होता लोकाभिमुख कामं करून, सामाजिक कामं करून तुम्हाला जेजुरीचा इतिहास बदलायचा आहे.
हरकत नाही, हरकत नाही.
मग तुम्हाला जेजुरीचा इतिहास बदलायचा असेल तर तुम्हाला एक आता सध्या राजकीय पक्षांच्या हाताला धरूनच जायला लागतं. नेमकं तुम्हाला कोणत्या पक्षाचे विचार आवडतात आणि त्या पक्षाच्या माध्यमातून तुम्ही काम करू इच्छिता?
मी खरं पाहिलं तर पुरोगामी विचाराचा वारसदार आहे. माझ्या मनामध्ये सदृढ विश्वास आहे, सदृढ भावना आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, जे छत्रपतींचं स्वराज्य म्हणजे स्वातंत्र्य, ते महात्मा फुलेंचं समता, त्यांचे आपल्या राजर्षी शाहू महाराजांची बंधुता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय हा समाजापर्यंत गेला पाहिजे, ही भावना माझ्या मनामध्ये कायम असते. परंतु मला गावाला गावपण देणारी माणसं घडवण्यासाठी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पाहिले, आजूबाजूचे पंचक्रोशीत प्रत्येक गावामध्ये मोठमोठ्या गाव यात्रा होत असतात. माझ्या गावाला गाव जत्रा नाही, यात्रा नाही, उरूस नाही. त्या माध्यमातून आपल्या जेजुरीला एक गावपण द्यायचे. जेजुरीचा सर्वांगीण विकास तर निश्चित होणारच आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न मिटवले जातील, तरुण रोजगारांचे प्रश्न मिटवले जातील. शेजारी आपण पेशवे तलाव पाहताय, हा जर तलाव ओव्हरफ्लो करून गेला या ठिकाणी बोटिंग होईल, स्काय बोटिंग होईल, उद्योग वाढतील, भेळचे स्टॉल पडतील, पाणीपुरीचे स्टॉल पडतील आणि उद्योगाला त्या ठिकाणी चालना मिळेल. पलीकडे तुमचं पेशवे तलाव पाहिलं, तिथंही हा प्रयोग राबवला तर एकाच वेळेस फक्त भाविक न येता आपण पर्यटकही या जेजुरी नगरीमध्ये आणू आणि या गावचा सर्वांगीण विकास. नुसती म्हणायला ही भंडाऱ्यामुळे सोन्याची जेजुरी नको, तर खऱ्या अर्थानं अर्थकारणातनं सोन्याची जेजुरी निर्माण करू शकतो, हा दृढ विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
खरं म्हणजे संदीपजी, तुम्हाला आप्पा म्हणून तर सर्वच लोक ओळखतात. आता तुम्ही या संपूर्ण जेजुरीला चांगले परिचित आहात. श्री मार्तंड देवस्थानच्या माध्यमातून तुम्ही अनेक विकासाची कामं केली आहेत आणि कोरोनात तर त्याची प्रचिती तुम्ही लोकांना दाखवली देखील, घराघरात मदत देखील पोहोचवलेली. पण तुमचा हा काही राजकीय वारसा नाहीये. आता तर खरं निवडणुकीची मोठी धामधूम सुरू झालेली आहे. प्रत्येक जण मीच नगराध्यक्ष होणार अशी भूमिका घेऊन वावरतोय. माझ्याकडे पैसा आहे, मी पैशात सगळं काही करू शकतो. या सगळ्या भाऊगर्दीमध्ये एक नौका चेहरा म्हणून तुम्ही उतरतायत, तर त्याकडे तुम्ही कोणत्या नजरेतनं बघता?
तसं पाहिलं तर संत तुकोबांनी सांगून ठेवले, असाध्य ते साध्य होईल सायास करिता अभ्यास तुका म्हणे. माझ्यावर निश्चितच टीका होईल, आरोप होईल, मी नौका आहे, मी राजकारणात नवीन आहे, उतरणार आहे. पण टीकेला आणि आरोपाला उत्तर देत बसण्यापेक्षा तो गावचा विकास होणार नाही. माझ्याकडं अनुभव, माझ्या घरात वारकरी परंपरा आहे. कैलासवासी जसं त्याच्या जगताप हे गेले 4 टर्म नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते आणि त्यांचा राजकीय वारसा माझ्याकडे निश्चितच आला. माझी स्वतःची शिक्षण संस्था आहे, माझं स्वतःचं त्या ठिकाणी दूध डेअरी आहे, मी स्वतः शेतकरी पुत्र आहे. उद्योग व्यवसायामध्ये माझी पुतणे असतील, माझे भाऊ असतील, उद्योग व्यवसायामध्ये कारखाना आहे, रोजगाराचा अर्थकारणाचा सुद्धा अनुभव त्या ठिकाणी मला खूप आहे. माझी स्वतःची पतसंस्था आहे. असे अनेक उद्योग व्यवसाय, धार्मिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रात माझं जगताप कुटुंब कार्यरत असतं. त्यामुळं अनुभवाच्या बाबतीत निश्चित कुठेही कमी पडणार नाही आणि जे साध्य आहे ते साध्य करण्यास अभ्यास खूप करावा लागेल, तो निश्चित आपण करू. परंतु या निमित्तानं आरोपाला आरोप, टीकेला टीका, विरोधाला विरोध करत बसण्यापेक्षा राजकारणामध्ये कधी माझ्या अशी वेळ येईल की जो योद्धा शरण नहीं आता उसे बदनाम करने की कोशिश की जाती है, हे माझ्या बाबतीत घडेल. सर्व संकटांचा सामना करून त्या ठिकाणी मी हे या सिस्टममध्ये जाणार तरच न्याय मिळेल. अजून एक महत्वाची गोष्ट, आज जे आपण हे सर्व विकास कामं बघताय, महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व खात्याच्या मार्फत या जेजुरी शहरामध्ये 380 लाख कोटीची विकास कामं आपण बघताय. या विकास कामाची मुहूर्तमेढ 2018 साली मार्तंड देवस्थानमध्ये कार्यरत असताना त्या ठिकाणी आम्ही ती रोवली, स्वतः त्या ठिकाणी डॉक्युमेंटरी केली की या खंडोबा गडाचे आणि पायरी मार्ग, दीपमाळ असतील याची दुरावस्था झाली. तत्कालीन जे पत्रकार त्या ठिकाणी साक्षीदार आहेत, तत्कालीन माझे मित्रबंधू विश्वस्त बरोबर होते आणि आम्ही त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक चॅनलला, प्रसार माध्यमांना ते पुरवलं. त्यानंतर देशाचे लोकनेते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब हे या जेजुरी नगरीच्या शिल्पकार अहिल्यादेवींचा पूर्णाकृतीचा पुतळाचा अनावरण करण्यासाठी चिंचेच्या बागेमध्ये आले होते. त्या ठिकाणी मी स्वतः उभा राहून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या समोर, अनेक मंत्री होते स्टेजवर, मी स्वतः बोललो की साहेब, ही जेजुरी विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे आणि राजकीय पंढरी असलेल्या बारामतीचं मध्यबिंदू आहे. हे गाव विकासापासून वंचित आहे. या गावाचा विकास जर करायचा असेल तर 500 कोटी रुपये तुम्ही आमच्या गावाला निधी द्या. तत्कालीन माझ्या बोलण्यानंतर काही हसले असतील, काहींनी नावं ठेवले असेल, परंतु त्याची प्रचिती आपल्याला या जेजुरी शहराच्या विकासासाठी अनुभवायला मिळते. त्यामुळे अनुभव हा निश्चित माझ्या गाठीशी आहे आणि त्या अनुभवाच्या सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे प्रामाणिकपणा आहे. सगळ्यात महत्व माझं मोठं भांडवल प्रामाणिकपणा आहे आणि पूर्ण वेळ, पूर्ण वेळ 30 दिवस, 12 महिने, 5 वर्ष न थकता मी गावासाठी देईल, हे गावकऱ्यांना सुद्धा निश्चित याची खात्री आहे. त्यामुळे या जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व गावकरी माझा विश्वास ठेवतील आणि मोठ्या मनानं त्यांच्या मुलाला, भावाला या ठिकाणी त्या नगरपालिकेमध्ये पाठवून आपल्या गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी संधी देतील, याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. निश्चितच खंडेरायाचे आशीर्वाद आणि जेजुरीकरांचे प्रेम मला मिळेल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.
वा, खऱ्या अर्थाची सोन्याची जेजुरी बनवायची आणि ती बनवायची असेल तर दृढ निश्चय, हाताला रोजगार, तरुणांमध्ये काम आणि नव्या आधुनिक तंत्राचा वापर करून माझी स्वप्न आहेत की मला खऱ्या अर्थाची सोन्याची जेजुरी बनवायची. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या, धर्म संस्कृती याचा अभ्यास असलेल्या एका तरुणानं, या युवा नेत्यानं आज समाजाची स्वप्न घेऊन खऱ्या अर्थाची सोन्याची जेजुरी घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगले. निश्चितच आता या अर्थकारणाच्या, सामाजिकरणाच्या आणि राजकारणाच्या धामधुमीत ही स्वप्न घेऊन उराशी बाळगणाऱ्या संदीप जगताप यांच्या विचारांना खरंच जेजूरकर किती चालना देतात याकडे लक्ष द्यावं लागेल. मी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजूर.
नमस्कार, मी शिवराज झगडे, दैनिक प्रभात पत्रकार तथा माजी प्रमुख विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी.
ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा सांगणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरी नगरीच्या नगर परिषदेची येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता माझे सहकारी, माझे एक जे आदर्शवत जे मित्र आहेत ते नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्याबद्दल मी एवढंच सांगेल की नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेवर लादलं जाऊ नये, तर सर्वसामान्य जनतेने ते नेतृत्व स्वीकारावं किंवा सर्वसामान्य जनतेतून ते नेतृत्व घडावं. त्याप्रमाणे संदीप आप्पा जगताप या सर्वसामान्य जनतेतून सर्व धर्म समभावाच्या जाणीव अभिनिवेशातून घडलेले आहेत. खऱ्या अर्थानं शिव फुले शाहू आंबेडकरांचा वारसा जपत गेली 17 वर्षापासून ते जेजुरी नगरीच्या सर्वांगीण विकासाच्या बाबत असेल किंवा सर्वसामान्य कामगार असतील, सार्वजनिक व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, सर्वसामान्य कष्टकरी मजूर असेल, या सर्वांच्या समस्यांकरता आणि विविध प्रश्नांकरता नेहमीच ते रस्त्यावर उतरलेले दिसतात. मोर्चा असेल, आंदोलनं असतील किंवा विविध समस्यांच्या निराकरण असेल, त्या त्या वेळेस त्या त्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये ते अग्रक्रमाने भाग घेऊन समन्वय साधत, सुसंवाद साधत ते नेहमीच यामधून मार्ग काढताना दिसलेले आहेत. गेली 2011 पासून ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जेजुरी आणि परिसरामध्ये मोठी चळवळ राबवत आहेत. या जेजुरी नगरीतील ज्या ज्या समस्या असतील, ज्या ज्या अडचणी असतील किंवा समन्वय साधण्याची जी भूमिका असेल ती ती नेहमीच संदीप आप्पा जगताप यांनी घेतलेली आहे. एक चांगला चेहरा की ज्यांनी ब्ल्यू प्रिंट, ज्याच्याकडे भविष्य जेजुरी शहराच्या पुढील 50 वर्षाच्या भविष्याची तरतूद, अशी विकासाची तरतूद, अशी ब्ल्यू प्रिंट तयार असणारी ही व्यक्ती आहे. यामध्ये सर्वसामान्य शेतकरी असेल, व्यावसायिक असेल, उद्योजक असेल, कामगार असेल किंवा त्या माध्यमातून कारखानदार असेल, या सर्वांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी निराकरण करणे कामी त्यांची भूमिका ही स्पष्ट वक्तेपणाची आणि समन्वयाची राहिलेली आहे. 2017 साली आम्ही ज्या वेळेस जेजुरी नगरीतील श्री मार्तंडदेव संस्थान या न्यासावर विश्वस्तपदी कार्यरत असताना 2018 साली आम्ही या जेजुरी गडाची सद्यस्थिती पाहता किंवा जीर्ण अवस्था पाहता त्या ठिकाणी डॉक्युमेंटरी केली जुलै महिन्याच्या 2018 साली आणि त्यानंतर ती डॉक्युमेंटरी सर्व प्रसार माध्यमांना पाठवून प्रशासन आणि शासन व्यवस्थेचं लक्ष वेधण्याचं काम संदीप आप्पा आणि तत्कालीन विश्वस्त मंडळांनी केलं. त्यानंतर प्रशासन व्यवस्थेचं लक्ष गेल्यानंतर पुरातत्व विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वात प्रथम स्ट्रक्चरल ऑडिट, संरचनात्मक परीक्षण अहवाल तयार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने प्रशासन आणि शासन व्यवस्थेकडे विकास कामांचा पाठपुरावा करण्यात आला. त्या विकास कामांचा पाठपुरावा करताना मध्यंतरीचा कोरोनाचा काळ आला, त्यावेळेस सुद्धा तत्कालीन विश्वस्त मंडळ आणि प्राधान्याने संदीप अप्पा जगतापांनी आरोग्यिक समस्या सोडवण्याचा या ठिकाणी प्राधान्याने प्रयत्न केला. या औद्योगिक वसाहतीमधील कामगार वर्ग असेल की जो बाहेर जाऊ शकत नव्हता आणि स्थानिक पातळीवरून तो <clears throat> इतरत्रही जाऊ शकत नव्हता, कुठल्याही सोयी सुविधा नसताना त्यांना दोन वेळचं अन्न देण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आणि आरोग्याच्या सोयी सुविधा देण्याचा अनुषंगाने या ठिकाणी कोविड केअर सेंटरची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये शेकडो रुग्णांना आपण त्या ठिकाणी आरोग्य सुविधा दिल्या. त्यानंतरच्या काळामध्ये ज्या दिवशी अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं त्यावेळेस सुद्धा संदीप अप्पा जगतापांनी प्राधान्याने विचार मंचावरून ही भूमिका मांडली की तीर्थक्षेत्र जेजुरीचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी किमान 500 कोटी रुपयांची आवश्यकता आहे आणि तरच या जेजुरी नगरीचा चेहरा मोहरा बदलेल, पर्यटनाला वाव मिळेल, भाविकांचा ओघ वाढेल. त्या अनुषंगाने आज जी 380 कोटी रुपयांचा तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून या खंडेरायाच्या जेजुरी नगरीच्या गडाचा जो चेहरा मोहरा बदलला जातो, पायरी मार्गाची डागडुजी होते, दीपमाळा दुरुस्त केल्या जात आहेत किंवा जी स्थानिक शहरातील ऐतिहासिक स्थळं आहेत की प्राचीन मंदिरं आहेत, बल्लाळेश्वर मंदिर असेल किंवा मल्हार गौतमेश्वर मंदिर असेल, लवथवेश्वर मंदिर असेल, या मंदिरांचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून होतोय. त्याला माझा म्हणणं असं आहे की याला तत्कालीन विश्वस्त मंडळ विशेषतः येथील संदीप अप्पा जगताप यांचे प्रयत्न फार मोलाचे आहेत. भविष्यामध्ये ते येत्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ते जेजुरी नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाताना नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. निश्चितच मायबाप सरकार, मायबाप जनता, समस्त जेजुरीकर हे त्यांना निश्चित साथ देतील आणि ते सुद्धा अगदी निस्वार्थपणे कुठलीही जात, धर्म, वर्ण, वंशभेद याला थारा न देता शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा जपत जेजुरीचा सर्वांगीण विकास करण्यावर त्यांचा भर राहील. कारण येणारा काळ जो आहे तो हा आव्हानाचा आहे. बाजूला वाढते औद्योगिक वसाहतीचे विस्तारीकरण असेल, नागरी वसाहतीचे विस्तारीकरण असेल किंवा <clears throat> Purandar तालुक्यामध्ये होणारं विमानतळ असेल, त्या अनुषंगाने आपल्याला शैक्षणिक सोयी सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत, उद्योग व्यवसायाचे उपक्रम राबवले गेले पाहिजेत, आपली पुढची पिढी सक्षम झाली पाहिजे. या दृष्टीने ते निश्चित त्यांच्याकडे ब्ल्यू प्रिंट तयार आहे आणि जेजुरीकर या पुढच्या भवितव्याचा दृष्टिकोन डोक्या मनामध्ये ठेवून मायबाप जेजुरीकर हे त्यांना साथ देतील अशी निश्चित आशा आहे आणि ते सुद्धा विश्वासाला तडा जाऊन देणार नाहीत.
याचा मला ठाम विश्वास आहे. धन्यवाद. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवराय.
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थांचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.